इयत्ता आठवी, विषय गणित, त्यामधला सूट आणि कमिशन यामधला सराव संच 9.2. याच्यातलं पहिलं गणित आहे, जॉनने एका प्रकाशकाची 4500 रुपये किमतीची पुस्तके विकली, त्याबद्दल त्याला 15% कमिशन मिळाले, तर जॉनला मिळणारे एकूण कमिशन किती हे काढण्यासाठी रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. कमिशन म्हणजे काय हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, पुस्तकाची विक्रीची किंमत. मग या ठिकाणी किती आहे पुस्तकाची विक्रीची किंमत, तर ती आहे 4500, बरोबर ना. कमिशनचा दर किती आहे, कमिशनचा दर किती आहे या ठिकाणी, तर तो आहे कमिशनचा दर 15%. आता मिळालेलं कमिशन म्हणजे 15 छेदस्थानी 100 गुणिले 4500. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले. आता 15 आणि 45चा जो गुणाकार येईल ते काय येईल, कमिशन. बघा, 15 पाची 75 5, हातच्याला 7, 15 चौक 60 आणि 7 67, म्हणजे कमिशन किती मिळाले, 675 रुपये कमिशन मिळाले. याच्यातलं दुसरं गणित बघूया आपण. बघा, रफिकने 4% दलाली देऊन दलालामार्फत 15,000 रुपयाची फुले विकली, तर दलाली काढा आणि रफिकला मिळणारी रक्कम काढा. प्रथम आपण दलाली म्हणजे काय ते बघूया. का धान्य, भाजीपाला, फळे, फुले वगैरे जो शेतमालाची विक्री ज्या मध्यस्थीमार्फत केली जाते त्या व्यक्तीला दलाल किंवा त्याला दुसरं नाव आहे आडत. बघा, फुलांची विक्रीची किंमत जी आहे किती आहे, फुलांची विक्रीची किंमत ही 15,000 रुपये. फुलांची विक्री किंमत ती आहे 15,000 रुपये. दलालीचा दर किती आहे इथे 4. बघा, दलालीचा दर 4 4% म्हणजे दलाली बरोबर काय येईल, दलाली बरोबर 15,000 गुणिले हे शेकडा 4 आहेत म्हणजे छेदस्थानी 100. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले. आता यांचा गुणाकार शून्याचा 0 आणि 15 चौक किती झाले? 60. ही काय आलेली आहे? 600 रुपये दलाली. मग रफिकला मिळणारी रक्कम, रफिकला मिळणारी रक्कम मग ती किती मिळेल? ती दलालामार्फत किती रुपये हे झालेले आहेत? 15,000 वजा 600 काय करायला लागली? दलाली द्यायला लागेल. म्हणजे 15,000 मधून 600 गेल्यानंतर शून्यातून शून्य गेला 0, शून्यातून शून्य गेला 0, 10 मधून 6 गेले राहिले 4, हातच्या 1 दिला, 5मधून 1 गेला राहिला 4 आणि एकाचा 1. म्हणजे ही जी आहे रफिकला मिळणारी रक्कम किती आहे? 14,400 रुपये. पुढचं तिसरं गणित बघूया आपण. तिसरं गणित बघा. एका शेतकऱ्याने 9,200 रुपये किमतीचा माल अडत्यामार्फत विकला. आता मगाशी दलाली आणि अडत हे एकच. त्याला 2% अडत द्यावी लागली तर अडत्याला किती रक्कम मिळाली? बरोबर ना? म्हणजे शेतकऱ्याच्या मालाची किंमत किती आहे? तर ती आहे 9,200. शेतकऱ्याच्या मालाची किंमत ती आहे 9,200 रुपये आणि अडतीचा दर आहे, अडतीचा दर किती आहे? 2%, बरोबर 2% मग अडत बरोबर 9,200 गुणिले हे 2% म्हणजे 2 अंश छेदस्थानी 100. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, यांचा गुणाकार बे दुणे 4 आणि बे नव्वा किती झाले? 18. म्हणजे अडत्याला मिळणारी रक्कम, अडत्याला किती रक्कम मिळेल? 184 रुपये. याच्यातलं चौथं गणित आहे, ते चौथं गणित बघूया.
खादी भांडारातून उमाताईंनी खालील वस्तू खरेदी केल्या. पहिलं, 3 साड्या प्रत्येकी 560 रुपये. दुसरं, मधाच्या 6 बाटल्या प्रत्येकी 90 रुपये. या खरेदीवर शेकडा 12 प्रमाणे रिबेट मिळाले. तर उमाताईंना या वस्तू केवढ्याला मिळाल्या? प्रथम रिबेट बघूया. काही सुद्धा एक प्रकारची काय आहे, सूटच असते आणि ती विशिष्ट म्हणजे ज्या विशिष्ट अटी असतात आणि त्या अटीनुसार मान्यताप्राप्त ज्या संस्था असतात आणि शासन यांच्याकडून हे जे रिबेट जे आहे ते दिलं जातं. बघा आता, तीन साड्यांची किंमत, 3 साड्या एक प्रत्येकी किती आहे? 560, म्हणजे 3 गुणिले 560 यांचा गुणाकार, शून्याचा शून्य, सायंत्रिक 1808, हातच्याला एक, 5 त्रिक 15 आणि 1 16. ही आली 3 साड्यांची किंमत. 6 मधाच्या बाटल्या त्यांची किंमत, बाटल्या ज्या आहेत त्यांची किंमत, मग 6 गुणिले प्रत्येकी किती आहेत? 90, 6 गुणिले 90, शून्याचा शून्य आणि 9 सक 54 किंवा 6 नव्वा 54 म्हणजे 540 रुपये. म्हणजे एकूण किंमत किती आली त्याची? एकूण किंमत बरोबर यांची बेरीज, शून्याचा शून्य, 8 आणि 4 12 2, हातच्या 1, 6 6 12 2, हातच्या 1 आणि 2. ही काय आली त्यांची? 2220 रुपये ही त्याची किंमत. आणि रिबेटचा दर म्हणजे त्याची सूट जी आहे, रिबेटचा दर जो आहे हा किती आहे? शेकडा या ठिकाणी दिलेला आहे, शेकडा किती आहे? 12. शेकडा किती आहे? 12. मग रिबेट बरोबर मिळालेली जी रिबेट आहे ते रिबेट बरोबर काय येईल? 2220 गुणिले हे शेकडा 12 छेदस्थानी 100. आता या ठिकाणी पूर्ण भाग जात नाही म्हणून आपण यांचा गुणाकार करू आणि नंतर दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर. शून्याचा शून्य, 12 दुणे 24ची 4 हातच्याला 2, 12 दुणे 24 आणि 4 26ची 6 हातच्याला 2, 12 दुणे 24 आणि पुन्हा आले 26 छेदस्थानी 100. 100 आल्यामुळे 1 आणि 2 दशांश स्थळापर्यंत त्याचं उत्तर. मग काय येईल? 266.40 एवढे काय आले रुपये.
मग अडत्याला त्या जी उमाताई जी आहे त्या उमाताईंना द्यावी लागणारी आपल्याला इथे काढायला विचारलेले, तर उमाताईंना या वस्तू केवढ्याला मिळाल्या? मग उमाताईंना द्यावी लागणारी रक्कम, उमाताईंना द्यावी लागणारी रक्कम मग काय येईल त्याची? 2220 वजा हे जे आहेत ते 266.40 म्हणजे 266 रुपये आणि 40, इथे दशांश चिन्ह, इकडे शून्य, शून्याचा शून्य राहिले, 10तून 4 गेले राहिले 6, हातच्या 1 दिला, त्यानंतर 10तून 6 1 7 गेले राहिले 3, हातच्या 1 दिला, 12मधून 6 1 7 गेले राहिले 5, हातच्या 1 दिला, 12 याच्यामधून 12मधून हे गेल्यानंतर किती राहिले इथे? 2 3 गेले राहिले 9, हातच्या 1 आणि एकाचा 1. म्हणजे ही जी आहे ही रक्कम ही उमाताईंना द्यावी लागणारी रक्कम. त्यानंतर पुढचं गणित जे आहे शेवटचं गणित आहे बघा या ठिकाणी दिलेल्या पाचवं गणित, दिलेल्या माहितीच्या आधारे खालील रिकाम्या चौकटीत योग्य संख्या भरा. पहिलं दिलेलं आहे त्यांनी एका दलालामार्फत श्रीमती दीपांजली यांनी 7,50,000 रुपये किमतीचे घर श्रीमती ललिताबेन यांच्याकडून खरेदी केले. दलालाने दोघींकडून प्रत्येकी 2% दलाली घेतली. तर पहिलं त्यांनी विचारलेलं आहे श्रीमती दीपांजली यांनी घर खरेदीसाठी, मग त्यांनी घर खरेदीसाठी किती रुपये हे केलेले आहे तिथे चौकटीत मावणार नाही, म्हणजे 7,50,000. दलाली किती आहे? 2% म्हणजे 2 छेदस्थानी 100. हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य केले, यांचा गुणाकार 2 शून्य, त्यानंतर 5 दुणे 10 शून्य हातच्याला 1, 7 दुणे 14 आणि 1 15, म्हणजे दलाली किती आली? 15,000 रुपये. ललिताबेन यांनी घर विक्रीसाठी टिंबटिंब रुपये दलाली दिली. दोघींकडून त्यांनी 2% सांगितले, म्हणजे त्यांनी पण किती दिली? 15,000 रुपये दिली. दलालास या व्यवहारात एकूण टिंबटिंब चौकोनामध्ये रुपये दलाली मिळेल. दोघांकडून पण, ललिताबेनकडून पण आणि दीपांजलीकडून, म्हणजे एकाकडून 15,000, दोघींकडून किती येतील?
30,000 रुपये काय झाली? दलाली मिळाली. श्रीमती दीपांजली यांना ते घर टिंबटिंब रुपयास मिळाले. मग त्यांना ते घर किती रुपयाला मिळाले? तर त्याची किंमत आहे 7,50,000. त्याच्यामध्ये आणखी 15,000 रुपये दलाली द्यावी लागली, म्हणजे ते घर त्यांना 7,65,000ला काय पडलं? ते घर त्यांना पडलं. श्रीमती ललिताबेन यांना घर विकून टिंबटिंब रुपये मिळाले. मग आता त्यांची घराची किंमत एवढी होती, मग त्याच्यामधून दलालाला त्यांनी 15,000 रुपये दिले. 15,000 रुपये दिल्यानंतर या 50,000मधून हे 15,000 गेले, म्हणजे किती येतील आणखी? 7,35,000 जे आहेत, 7,35,000 कोणाला मिळाले? ललिताबेन यांना घर विकून मिळाले. धन्यवाद.